खाली बॉम्ब लावला होतास ना, व्हिडिओ 30 मिलियन गेलाय.
आई म्हणून आणि खरंच बेलेलं रेल बेलेलं आहे.
ते रिअलच होतं की मग त्या दिवशी, ते काय डुप्लिकेट होतं?
नबर दे का मला केसांना लावाय जरा.
अगं बोलत ना.
त्या दिवशी आणखी नाना थोडं जर बोलते तर एखादा तरी फटका खात होते.
जाणं हा.
त्या पण ना.
नाही.
काय आता आपल्या गावात सगळीकडे जिकडं बघावं तिकडं नुसते usalavani usalavani
आणि इकडे.
ऊस लावणीच आहे.
usalavani.
पुढच्या वर्षी काय नाही तोडून बांधावर ठेवते.
ए, चाकू दे मागे, चाकू मागे, चाकू दे.
काल कसं होतं, नवे असे करकरी कोयते आणलेले.
कोयते
वय बाबा बघताच किसन आले मी आता अंगाला.
माग काय ग?
घरचं करते, घरी करते का काम ती? घरचे कोयते आहेत, घरी ट्रॅक्टर आहे ते घेतलेला.
थांबे, हे का थांब.
तिथं तिथं पुन्हा जसं जसं कोयते दिसतील तसं तसं आईचं हुरूप वाढायला, आता मी बी जाते कारखान्याला.
आता माय मला जावं वाटतंय बाई, तुम्हाला काय का म्हणे
बस माहीत आहे.
दे इकडे मग.
आम्हाला सांगू नको ते karkhana कसा असतंय ऊस तोडायचं ते.
तुम्हाला करायचंच नाही तर काय होईल?
मामी
आम्ही कधी केलंय का तसं पुण्या मुकादमाचं?
का पाहू.
नको करू आणि जाय आता बी अजून.
आहा.
लेकायला सोनाला उचलते मला कच म्हणून.
उचलते. होय होय अशी.
आता बारक्या सोनाला तर काय पाट उठून जाईल उग, स्वयंपाकन पाणी जेवण खाऊन सकाळी ह्या टायमाला त्याची पात बांधून मोकळी होईल की बाबा.
तिला बोलावं बरं इकडं.
आणि तिचा नवरा उगा उगा नाश्ता करीत चलन पडत सगळ्या रस्ते.
काय वाट नाही, मला हे नाही दिलं, मला ती नाही दिलं,
मला ते नाही दिलं म्हणून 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 सुरूच राहील.
खरं बरं खरं त्या दोघांना बायकोला न्यायला लय मजा यासारखंच आहे. दररोज दररोज ती माणसं कदरून गेले पाहिजेत बाजूचे.
ती एक दिवशी ऋतूच्यात कोदरून त्याला मारेन मारणाचा हा म्हणून.
हे काय आणलंच मला म्हणून.
तिथं
अच्छा माय गे
ती तर तिला मारायचं नाही, काम करायचे नाही म्हणून म्हणून, पण ती मारून रिकामी होईन त्याला.
ती मार खाईल काय
कोण
आता
मुरत?
खात असतंय, खात असतंय मार.
ती काय मुरत साधी हाय होय.
बघा की बाया, काय मोठे बाबा बोलता हो म्हणावा.
तुला बोलते का?
आता याला चहाच नाही गरम करून दिलंय, आता कसा पियावा?
आपली तुपाच प्यायचं नुसतं.
का तुपच पिऊन बसावं?
कशाला चहा?
त्यांना तुपाला
नानाला पैसे द्या म्हणाव की रे
मी तर
जनाला.
नाना.
म्हणतोय अडीच कोयत्याचे आपलं उचलीत या.
हो
हा.
2.5 लाख रुपये.
अडीच कसं
आता माय
अडीच नाही, 5
दीड दीड लाख रुपये.
एका कोयत्याला 2 लाख रुपये आहे अर्ध्याला.
लाख रुपये. 5 लाख रुपये येते अडीच अडीच पाहिजे त्याचे.
तर तुम्ही पुण्याला जात नाही.
राहू दे,
विचार कर माझं.
मी पुण्याला जात नाही.
तिथंच टाकलंय रात्री.
नको जाऊ, बस इथंच काम करायला.
दाजी तर काय पाच तोडते.
भाऊकड फिरली बारीक. चला भाऊ, कुठली घ्यायची उचल.
त्याने काम केलं असं तर आता काय तोंड बी नाही चांगलं माझं.
अगं का सकाळ सकाळ नको गे तोंडाचं काढू. ते तोंडाला काय लावालीच बाईच्या बाईच्या त्या मित्रेला ते कोळशान दात घासले होते ते त्याला काय त्या मित्रेला ताईनं तुला लय रोल भारी केलाय.
त्यांना कोळशानं दात घासायची सवय आपलं असं करू करू असं करू करू
बघ बघ असं इतकं भारी गेलं.
पैशाने दात घासून घासून बोळ पाडले दातायला तिचे ते
असं
हो.
बघ झिजून गेले दाताला
बोळ पाडले आणि नाही म्हणलं
अगं झिजले.
बोळ पडले तर
खरडू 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 तोंड बी धुणं असतंय 12 वाजूस तर.
बोळ पडले दाताला. मी परवा दिवशी बघितलं तर तिच्या दाताला बोळ पडले तर बघ दाताला बोळ
लय दात घाशी नाही बाबा असे.
यारवाळी बुचरी होती ती.
कुठं दात बोळ पडले तर लय हसले परवा दिवशी तिला मी.
ती झिजून गेले दात त्यांचे ती घासण्या घासण्यानं. आणि कवर बी कोळसा कोळसा कवर बी चावी देतात, कवर बी इकडं बोट घाल इकडं बोट घाल चालूच असते असं करू करू.
बघा आजोबा आले आता.
नाही छत्री.
बघा.
नानाची चार पडले घुसायची कोणाची
आधी दुधाला 200 रुपये द्या, पुन्हा नाचत बसा.
पांढऱ्या पाट्याने
बघा
नाचन गौरीवरी.
नाना दूध आणा ना, एक लिटर आणा इकडून.
आता मी दुकानात जात नसते.
नाना पैसे द्या ना.
बघा बघा, हे पावसासाठी
नाही जाणार.
नाना 60 रुपये द्या. नाना नाना
अगं माझा आहे का ग? माझ्या पावसासाठी माझ्या बायकोला छत्री आणली ग.
नानाच्या पावसासाठी नानाच्या बाईला नानाला छत्री आणली का?
आहा. ढग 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 ढग.
सध्या तोंडाला लावा की तुम्ही गोरा पान होईल.
धर ए प्रिया धर.
काय बी कसं लावावं ग माय सकाळ सकाळ इतक्या.
अरे आयुर्वेदिक आहे का?
बघा ही छत्री कसल्या.
आता usalavani चालू आहे, नानाला जायचं का नका ऊस लावायला.
हा.
ते
त्याच्या पाच पाच लेकर रडायले तर ताने जाणे इकडून इकडून त्याला कमी होणं भाग आहे की. आणि तुम्ही म्हातारे झाला.
अगं मला उन्हात
9 वाजता रात्रूनातलं उठत नाव.
हो.
आधी गाड्या बाजूला कुणाच्या घुसाला नाका तोंडात.
तुमच्या कोणत्या फॅन लोकांना उन्हाची गरज असेल तर घेऊन जा म्हणावं.
उन्हातानाचं मला हो का, हो का, हे उन्हासाठी मला हे कसलं आणलंय का?
फॅन लोकांना सांगा तुमच्या कोणाला गरज असली तर रानात.
लसूण बिसून आहे सगळं नेलंय तिकडं.
या का इकडे बघा,
काय करता बघ कॅमेरा झालं का काय?
कोण आहे का?
बघा बघा
ए जागा इथून नाना कोण 60 रुपये घेऊन दूध आण 1 लिटर पण.
ए दादा इकडे
जरा
थांब.
ती जाऊ दे की बारक्या सोनला उतर किती घ्यायची त्या
ए.
ते पण पाहिजे की
घ्या घ्या.
ती नाही नाही तर तिला उचल घ्यायला लावली असते दोघाला कारखान्याची.
किती कुठे असते? चार आणतो.
दिवस पत्रा टाक, पत्रा टाक.
इकडं माग टाकाय बाबा, भंगारामध्ये घाला ती.
नाही नाही, पत्रा टाक तिथं टाक. नीट कर, नीट करायचे
काय करायचंय तिला तिथे घेऊन उग नीट करायची कवा?
हं.
कसली छत्री नीट कधी कशी होती बाबा?
माय.
नादा मोरीच धडक घ्यायचं काम
नाना 60 रुपये द्या ना दुधाला. नाना
ह्या काही माझा आहे.
द्या ना जागा दूध आणता इथून अर्ध 1 लिटर पण.
काय काय तुझं आहे?
नाना 60 रुपये द्या. नाना नाना 60 रुपये द्या की.
हा कुठले ते ग पैसा नाही तर रुपया.
द्या द्या.
नाना 60 रुपये द्या
आणि कालच्या चिलाप्या एवढ्या 10 किलो चिलाप्या होत्या.
बाबा.
कुणाला?
2 किलो वांबट होती.
मासा विचार नाही का?
अगं मासा लय मोठे आहेत मासे.
आणि मग एकच दे, एक एक.
दाजी पळत जावा तळ्यामध्ये मासे.
देवाला लाज वाटते किलोभर सुद्धा मासे नव्हते. हे बघ. हे काय 50 रुपये ह्याला.
60 रुपये द्या ना, 1 लिटर येतं दूध.
हा हा, नाही नाही, 50 रुपये.
ना ना, 10 रुपये
पैसा पैसा काय करता
हे ह्याच्याकडे पैसे आहेत, ह्याला ह्याच्याकडे आहेत पैसे ते.
नको पैसे पैसे नको, लय ओरडे राहू दे. तुम्ही लोकांचं देणं
लय बोबला जाऊ नका.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे 50 माझे.
पाणी देणं लागतंय लोकांचं. उगा आणि फुग्यावाने तोंड करून बसत आणि तुझं काय असेल तर देऊन रिकामं व्हायचं लोकांचं.
केवढे साहेब? इकडे दे म्हणलं तर इकडे आण.
होय, रिकामं व्हायचं.
अहो, तिथे दुधाला दिले 50 दिले.
त्या 3 का 4 महिने त्या दत्ता बाबाची उधारी होती,
हा,
दे.
दत्ता दुकानाला जात नव्हते. दत्ता का म्हणायचे, दत्ता बाबा म्हणायचे बाबाची उधारी कधी द्यायची?
जात नव्हतं काय तर देऊन टाक लोकांचं काय असेल ते.
म्हणलं थांबा की 2-3 महिन्यानं देतील. आता
2 किलो शेवया आण थोड्याशा, पण एक पाकिट शेवया.
आमची 500 रुपये उधारी झाली की पुन्हा सामान देत नाही त्यात मावाली.
मला माहित नाही कुठे
शेवया
मला 2 किलो ज्वारी आणून द्या.
शेवया जा की तिकडं कानाच्या डब्यात आहे
कुठली सांगा लागले मला माहिती
कशाच्या
तुला ऋतुजाला माहिती आहे काना
आहे.
अगं त्यात आळ्या झाल्यात बरीच होती.
ते ना ग, आळ्या झाल्या मी आणलेल्या कालच्या,
नको ते. हिनं आणलेल्या आम्ही कॅरी बॅगेतल्या हाय
मला काय माहिती तुम्ही आणलेल्या कुठं ठेवले.
मी आणलेल्या
तिथं सोप्यावरच हाय की.
हाय की माय.
ये घेऊन मग.
खा.
आणि मला काळा चहा दे.
आता इथंच एवढ्या मोठ्या करायच्या म्हणल्यावर तिकडं काय लेकराला न्यायचंय.
काळा चहा आहे ना? आणि देते मला काळा. हा, इथं थोडाच बनवणार आहे आता, मुठमुठ राहू दे आता, जाऊ दे.
गरम करायचा राहिला
काय
लेकरं खायची आशा असते.
लाकूड अलीकडे वडकी, लाकूड अलीकडे वड ना.
लेकरं माझ्या शेवया आण, लाल चटणी सांगितली.
शेवायन लाल चटणी बर.
लाल चटणी ते किती दिवस झाले लाल चटणी सांगते ती.
लाल चटणीच नाही बाय, आम्हाला तर नाही 2-3 महिने झालं.
हो माय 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 माय, 500 रुपयाचा बांध हाय बाबा यो उगा ना माय.
ए
अजून डबल जावं लागल म्हणावं घ्यायला उद्या अजून फिरवायचं.
500 550.
550,
550 ते 250, 800 रुपयाचा खर्च, 500 रुपयाचं डिझेल आणि 500 रुपयाचं टटनकी.
750, 800 रुपये. आणि तिथं आणायला लावली का आता इथं आणायला? आता मला काय माहित का आता? हा आता मी
थांब की मग.
करून टाक.
नाही बारक्या मालकाला उठवून आणा, रात्री लय खिचवीत होते आपल्याला.
उरका उरका उरका, सटकून जायचंय ना आपल्याला ऊस लावायला.
जेवताना कवर होतं रात्री.
आता ऊसाचे काम निघाले तर. हा
जुन्याला
कुणाला सांगायला लागला?
पिर्या
साखर उतरला
लय ऊस आहे ना.
पिर्या.
तसं नाही, तुमच्या तुमच्या बारक्या सुनला का ना उचल घेऊन द्यायची या.
त्याच्या माईला जाऊन सांगितलं तर साहजिक आहे, त्याला काय करणार?
हा
सकाळी पहाटे 4लाच उठून जाणार आहे बघा.
कामाला
कामाला मोळ्या बांधून इदोळा रडे.
ती म्हणेन सगळेजण तीनला फडात जा, मी सहाला येते, मला बघू दे कोण किती करतंय.
ए जा तुझ्या मायला बोलून जा पण पिर्या पिर्या
हात धुवायचं काय काय केलं नाही का इथं? काय एखादा ठेस
काहीच नाही, काय नाही.
काय नाही तसलं
कसं काय वाटतंय मंडळी होय आमचा हिडिओ
काही मागायचं नाही आता.
देते बस झाले, बस झाले.
छान दिसतोय का नाही?
हात धुवाय पाणी काय?
हा इकडे पण एक
पाणी घेत
हो हो,
तुला पैसे, एक पैसे पैसे पैसे. ओ मळ मळ मळ.
माझ्या पैसे देऊ नका लेकरला.
पैसे हातात ती लाड करू नका ना तुम्ही तसा.
हा
पैसे देऊ नका
नाही बाबा.
हा.
हा का
तुला कुत्रा तरी कमी मारत
पोरगं पैसे म्हणलं की ताशाला आलं
च्या, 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 च्या.
कुत्र तरी कमी मारत असेल.
बदबदा करड झुडपिल्यावर झुडपून काढील त्याचा बाप.
करड तर
माणूस करड्यावर तरी काट्या कमी मारतय.
नाही का माय फुटान करड फुटन म्हणून.
उडून जाईल म्हणून लांब.
हा, जरा तिकडं चमचा बघता चेड घातलास मध्ये.
मग.